आणि डावीनं आपल्याला आरिब्या बघायला भेटेल.
रणवीर राहुल माथाडी आरिवली कल्याणकरांचा अर्थात मुंबईचा काहीच मथुर आहे. तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पडणार आहे. सहकार शिरगावकरांचा अरिबा. बिनजोडची महत्वपूर्ण गाडी सुटली बाईकला.
गाडी सुटल्या मित्रांनो.
सुंदर गळामध्ये सुंदर अशी लढत आहे. उजवीला बावरा सोबत मथुर आहे. तिथे देखील डावीला अरिबा आहे. त्याच्यासोबत संभाजीनगर.
मित्रांनो, अं, गाडी शिलवाल्यांची लागली. आपला आरबे आणि अं, तिकडे संभाजीनगरचा बैल होता. आनंद आहे. चला मित्रांनो, शुभेच्छा देऊया. ते नंदी पण अं, चांगले पळाले. खालनं थोडीशी लेट निघलेली, पण अं, तरी पण चांगला शुभेच्छा देऊया.
आणि आम्ही घेऊन.